श्रीगोंदा नगर परिषदमधील नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानं प्रशासक कामकाज पाहतोय. यामुळे सध्या एक हाती कारभार असून नगरसेवक नगर परिषदेच्या कार्यालयात फिरकत नाहीत. त्यामुळे नागरिकांचे अनेक प्रश्न प्रलंबित राहत आहेत. नियमितपणे शुद्ध पिण्याचे पाणी देण्याचे वचन नगर परिषदेचे असताना 365 दिवसांची पाणीपट्टी मागणारी नगर परिषद दिवसाआड पाणीपुरवठा करते आहे. यातच मागील 5-6 दिवसांपासून नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. याचे काहीही सोयरसुतक प्रशासकांना असल्याचे दिसत नाही. श्रीगोंदा शहरातील अनेक रस्त्यावरील पथदिवे लागत नाहीत. कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या दररोज येणे आवश्यक असताना त्या येत नाहीत. डासांचा शहरामध्ये सुकाळ असताना धूर फवारणी होत नाही, असे एक ना अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या आठवड्यात जवळपास 5 ते 6 दिवस पाण्याची पाईपलाईन फुटल्यानं नागरिकांना पाणी नव्हतं. ज्या ठेकेदाराकडून रस्ता खोदताना पाईपलाईन फुटली त्याच्याकडूनच नागरिकांना न भेटलेल्या पाण्याची पट्टी नगर परिषदेनं घ्यावी. पाणी न भेटलेल्या दिवसांची पाणीपट्टी नागरिकांनी का भरावी, असा सवाल काही नागरिक उपस्थित करतायत.
मी रुपाली संतोष खुमने, पंतनगरमध्ये राहते. सध्या काय झालेलं आहे, पाण्याची खूप गैरसोय झालेली आहे. आज 7 दिवस झालेले आहेत, पाणी आलेलं नाही आणि येतंय कधीतरी येतंय, दिवसाआड येतंय. त्याच्यातूनही ते पाणी आलेलं नसल्यामुळे काय होतंय, पाण्याने आम्हाला सध्या पाण्याचा इतका प्रश्न मोठा केलेला आहे नगरपालिकेने. सुरुवातीला आम्हाला सांगितले की पाणी तुम्हाला भरपूर येणार, तिसऱ्या मजल्यावर पाणी तुमचं चढणार. मीटर बसून दिले त्यांनी. मीटर बसून गेल्यानंतर एक 4 दिवसानंतर तर मीटरची सोय हीच नाही राहिलेली, मीटर दिसतच नाही इथं. आणि त्यानंतर पण पाण्याची पूर्णपणे त्यांनी दखल घेतलेली नाही. आता सध्या पाणी हा 7 दिवस झालेले पाणीच नाही. काहीची व्यवस्थित सोय करावी एवढी विनंती आहे त्यांच्याकडे. पाणी पण आहे ना, शुद्धता नाही आहे पाण्याला, खूप अशुद्ध पाणी आहे, गढूळ पाणी आहे. पाण्याला फ्लो पण जास्त नाही आहे, थोडं थोडं पाणी येतंय, त्या पाण्यामध्ये काय पूर्णपणे आमचं भागलं जात नाही. त्यामुळे ह्या गोष्टीची पण त्यांनी दखल घ्यावी. आज 4 दिवस झालेले आहेत, आता पाणी नाही.
मी सौ रंजना कुलाळ, पंतनगरमध्ये राहते. आमच्या शेजारी कमिटी हॉल म्हणून आहे, त्याचं टॉयलेट, त्याला खिडक्या नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यापासून इतका त्रास होतोय. आमचे बारकाले पोरं सतत आजारी पडते आणि त्याची तक्रार आम्ही लई वेळा केलेली आहे. मागणी आमची फक्त एकच आहे, ते टॉयलेटची व्यवस्थित सोय करावी. आम्हाला त्याच्यापासून काही त्रास नाही झाला पाहिजे. आणि तुम्ही कोणाला पण कमिटी हॉल ह्याला देते कार्यक्रमाला, त्याच्या पंतरवाळ्या ते सगळी घाण सगळे इकडे टाकते.
मी बाळासाहेब भोर, पंतनगर येथील रहिवासी असून गेल्या 20-22 वर्षापासून पंतनगरमध्ये राहतोय. पंतनगरमध्ये बेसिक सुविधा काहीच नाहीत. बेसिक सुविधा पाणी, वीज आणि रस्ते हे अपेक्षित आहे. नगरपालिकेची 100% पाणीपट्टी पंतनगरमध्ये भरली जाते, परंतु त्या प्रमाणात सुविधा काहीच नाहीत. कम्युनिटी हॉल हा विषय इथं केलेला आहे, पण त्याची बिलकुल देखभाल दुरुस्ती होत नाही.
कम्युनिटी हॉलच्या शेजारी हे जो भाग आहे, या ठिकाणी कंपाऊंडच्या कडेचा भाग आहे, या ठिकाणी कायम कचरा पडलेला असतो. तिथं मुरुम टाका असं वारंवार मागणी आम्ही केलेली आहे, परंतु तिथं मुरुम टाकला जात नाही. त्याचबरोबर कम्युनिटी हॉलच्या परिसरात आणि पंतनगरमध्ये सगळ्या परिसरात रस्ते केलेले आहेत, त्याच्यावर ड्रेनेज केलेत, पण ड्रेनेजचे सर्व झाकणं असे उलटे व्हायला लागलेले आहेत आणि त्यामुळं कोणत्याही क्षणी त्याच्यात गाडी जाईल का मुलं जातील, लहान मुलं, हे सांगता येत नाही. रस्त्यावर शेवटचं लेअर झालेलं नाही, त्यामुळे सगळी खडीच खडी सगळीकडे पसरलेली आहे. त्याचबरोबर बैठकीसाठी आम्ही बाकड्याची मागणी केली होती, त्याच्याकडे नगरपालिकेने कधी लक्ष दिलेलं नाही. आम्ही स्वतः वर्गणी करून त्या ठिकाणी 2-4 बाकडे ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी आम्ही मांडलेले आहेत. त्यामुळं ह्या गोष्टीकडे वारंवार आम्ही पाठपुरावा करू नये, आम्हाला त्याच्यामध्ये कसलंही आउटपुट दिलं जात नाही. पाण्याचा प्रश्न मांडला जातो वारंवार, आठवड्यातून पाणी येतंय, 4 दिवसातून येतंय, पाणी अशुद्ध येतंय, पिण्यालायक नाही, पुरेशा दाबाने पाणी नाही, अशा सगळ्या समस्या पंतनगरमध्ये प्रचंड समस्या आहेत. स्पीड ब्रेकर या ठिकाणी चौकामधून आताच आपण आलो, त्या चौकामध्ये पाहिलं ते स्पीड ब्रेकर नाही. लहान मुलं तिथं बाहेर आले तर प्रत्येक वेळेस ऍक्सिडेंट होतात. स्पीड ब्रेकरची मागणी आमची सातत्याने आहे, त्याकडे कोणी लक्ष देत नाही. हे प्रश्न नेमके सोडवायचे कोणी, हा आमच्या पुढे पडलेला फार मोठा प्रश्न आहे, असं माझं या ठिकाणी मत आहे. घंटागाडीचा विषय तर सातत्याने चर्चेला जातोय. घंटागाडी कधी येते आणि कधी नाही. आमच्या दारात ढीक झालेत का? कचरा म्हणजे काय, आमच्याकडं झाडाचा पाला पाचोळा, घरात तर काही धूळ फारसं नसते, ते पाला पाचोळा टाकायचं कुठं आम्ही, हा मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. त्यामुळं घंटागाडीचं जर सातत्याने हे झालं नाही, रेग्युलर आले नाही, तर कचरा नगरपालिकेपुढं टाकावा असा आमचा एक दिवस ठराव झालेला आहे. अशा प्रकारचं. आणि जे स्वीपर आहेत, नगरपालिकेचे कर्मचारी आहेत असं म्हणतात, आम्ही काय अजून पाहिले नाही. कधीतरी 1-2 महिला येतात, रोडला चालता चालता 2 झाडू मारतात आणि निघून जातात. कडक कोपऱ्याचे सगळा कचरा आजही तसाच पडलेला आहे. तुम्ही जर टोटल निरीक्षण केलं नगरपालिकेने येऊन तर सगळे घाणीचं प्रचंड साम्राज्य उभं राहिलेलं आहे. त्या प्रशासनाला वाली कोणी आहे का नाही? नगरपालिकेचा प्रशासक काय करतोय नेमका, आणि आम्ही नागरिकांनी नेमकं जायचं, दाद मागायचं कोणाकडे, हा पडलेला मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. अशा प्रकारची भूमिका पंतनगरचा एक रहिवासी म्हणून मी मांडतोय. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.